बघा पुढला पण व्हिडिओ आमचा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे आम्हाला मायलेकींला, है ना?
हा, तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.
हा, आणि प्यार असा कमेंट पण करा, है ना पिहू? गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल तर आम्ही पण मस्तच आहे.
डिशक्या डिशक्या मम्मी
तर आम्हाला गावावरनं येऊन दोन तीन दिवस झाल्यात, तर व्हिडिओ शूट करणं नाही झालं, कारण घरी सगळं काम होतं. घर पुसायची होती, भांडे घासायची होती आणि सगळं साफ करायचं होतं. आम्ही आठ दहा दिवस नव्हतो ना, त्यामुळं खूपच घाण झालेलं घर, धूळ वगैरे आणि भांड्यावर पण धुवून चिकट चिकटपणा झाला होता. सगळं घासून वगैरे ठेवलंय आता आम्ही. आणि दोन तीन दिवसानंतर व्हिडिओ आम्ही शूट करतोय. आणि आम्ही आता चहा वगैरे पिला, मी लवलीनी आणि परली बघा आत्ता उठल्या. आणि हे बघा पिहूनी किती खेळणी वगैरे काढून पसारा मांडून ठेवलाय. हे बघा पिवडे, चहा प्यायचा? मग तू उठली का? हा.
जेव्हा स्कूलला जायचं राहते तेव्हा उशिरा उठते आणि जेव्हा ना नाही जायचं राहते तेव्हा सकाळी सकाळी सात वाजता उठते.
<laughs> आणि हे बघा पिहुराणी कुठं जाऊन बसते. हे बघा हे बुक्स ठेवले लवलीचे, जुने आहेत. आणि हे बॅग वगैरे आहे.
मम्मी तरी त्यांना लात लागतीये.
आणि माझे कपडे कसं वडते येऊन जाऊन. आणि परतच तेच करायचं का बाळा पिहू? नाही बघा. हा, आणि पिहूला आमच्या टिकली किती छान छान दिसते ना.
ए पण पिहूला तर हिलो पिहूला तर मम्मी तुमची जरा मोठी आहे, माझी जरा छोटी आहे.
ए दाखव टिकली, दाखव तुझी पिहू टिकली दाखव. हे बघा.
पिहूवरती सगळे टिकल्या सूट करतात.
हा हा <laughs> मामा म्हणून दाखव पिहू तू. मामा बोला, मामा मामा नानू मामा मामा बोला, मामा नको बोलायचं मामा.
हिनं ना म्हणायला पप्पा, मम्मा, मामा, नानू, नानी, दीदी बोलायला शिकले पाच वर्ष.
आणि कधी कधी ना आम्ही लवलीला लवली म्हणतोय तर ना ती पण लुली लुली करायला.
लुली मम्मी ते लुल्लू सारखं झालं यार. आपलं आपलं खाली पिऊ ना ह्या वाल्या दीदीला ना असं बोलायला लवली.
कसं बोलाली पिहू तू?
लवली.
आगाव झालाय पिहू.
लुली लवली.
है ना? आगाव पिहू आहे, आगाव आगाव.
लुलू.
हसती कसं.
आणि ना आम्हाला गावात पण शूट करायचं नाही झालं, तिथं ना एकदम लाईटच नव्हती. मी तर बोलले, मम्मी इथं लाईटच नाही, चल आपल्या घरी वापस.
गावाला खूप मजा आली, पण अं, गरमी पण तेवढीच झाली. आणि पिहूला पण अं, दोन दिवस आराम नव्हतं, तिला झळा लागून अं, काय झालं काय माहिती.
खूप रडत होती.
हां, दोन तीन दिवस रडली, मग अं, बाकी टाइम चांगलं राहिली.
आणि ना आम्हाला तिथं सार
आणि आम्ही काय जास्त खरेदी नाही केलं. अं, हे ते होतं सगळं इथं भेटायचंच होतं, असं काही जास्त वगैरे काही अं, नव्हतं. आणि मागेच मी ना पिहूच्या बड्डेला एवढी सारी शॉपिंग केली, पण काय घ्यायचं पण नाही झालं आणि आम्ही घेतलं पण काय नाही. आणि लवली परलीसाठी एक अं, ते फोन राहतात ना जत्रेमध्ये भेटतात, ते वाले फोन घेतले ते तिघींनी.
बार्बी.
हां, बार्बीवाले फोन ह्या दोघींनीच घेतलं होतं अगोदर लवली परलीनी. मग नंतर ना पिहूला पण अं, पाहिजे झाला ते फोन. मग ह्या तिघींची भांडणं होत होती फोन पाय, मग पिहूला पण घेतला आम्ही नंतर फोन. आहे ना पिहू? हा, कुठे फोन पिहूचं? हॅलो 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 करा. आणि आमची पिहू ते फोन घेऊन ना हॅलो पण करायला शिकले, कानाला हात लावते. हॅलो कर पिहू. आता ते बटन खेळायच्या नादात आहे, फॅनचे बटन चालू बंद करायच्या करून काही दाखवणार आहे ना पिहू. <laughs> आणि हे बघा, हे पडदे हलतात तर इथून खिडकीतून ऊन येते आणि असं लाईट चमकल्यासारखं होते. खूपच ऊन आहे बाहेर. आणि आत्ता सकाळचे किती झाल्या तर नऊ साडेनऊ झाल्या आता. तर परली आत्ताच उठल्या.
मम्मी तिनं बोट घालली.
पिहू बोट नाही घालायचं बाळा.
वा, पिहून फॅन ऑन केलं.
हा, पिहूनी फॅन चालू केले, आता ह्याच्यामध्ये आवाज नाही येणार, मग गरगर गरगर हवा लाग आवाज येतो.
स्पीड कमी कर. तू पण हात ऊपर, हात ऊपर.
आणि गावाची जत्रा वगैरे बघून लई दिवस झालते, तर खूपच चांगलं वाटलं आहे ना.
आणि मी फक्त एकच बार गेलते तिथे, जेव्हा मी लहान होते तेव्हा.
हं. हा
तेव्हा मला काहीच नाही कळायचं, थोडं बहुत याद आहे मला.
हा, लई लहान होते तेव्हा तू.
चार वर्षाची.
अगं चार वर्षाची कुठली, एक वर्षाची होती तेव्हा आपण पुण्याला आलोय.
अच्छा.
आमची लवली एक वर्षाची पण नव्हती तेव्हा आम्ही पुण्याला आलोय. आता आमची लवली झालाय आ- हा होणार आहे.
एट एट होणार आहे उद्या मग.
आणि आमच्या लवलीचा बड्डे आहे दोन तीन दिवसांनी. तर तिला खूपच चांगलं वाटतंय. आणि आम्ही तिच्या बर्थडेसाठीच आम्ही गावा पुण्याला आलोय, है ना?
हा.
नाहीतर आणि मस्त राहिला असतो. चांगलं वाटलं.
तिथं मस्त राहणार होतो का?
हा.
इतकी तर गरमी होत होती, फॅन फॅन पण नव्हता तिथं,
हा, होता ना फॅन बाळा एक.
त्याच्यानं इतकी गरम गरम हवा येत होती.
ते पत्र्यांचे घर आहेत ना, मग त्यामुळं ना ते अं, पत्रे गरम झाले ना, मग ते फॅनची हवा पण गरम येते.
हम्म. असं कसं होतं?
अं, तसंच होते बाळा, गावाला असंच असते. पण ज्यांनी राहतात ना त्यांना सवय असल्यावर काय नाही वाटत, त्यांना तेच छान वाटते. मग मला पण अगोदर तेच छान वाटायचं,
आणि आणि आ- आता गेल्यावर तर
तर थोड्या सवयी बिघडल्यात म्हणून थोडं काय हे वाटतंय.
बिघडलं कुठं, आपल्याला इथं राहून सवय झाला म्हणून असं.
मग तेच तर बोलते ना मी, आपल्या राहणीमानात फरक आला त्यामुळं ना तसं वाटतंय आपणला. नाहीतर आपण अं, तिथंच राहिलं असतं तर आपणला पण त्याची सवय असते, छान वाटलं असतं तुला पण तिथं.
आणि जेव्हा आम्ही इथं घरी आलतो ना, एकदम अजीबच वाटलं आलतं. <laughs>
अजीब का बरं वाटलं तर आपल्याच घरी येऊन?
हम्म, माहित नाही, असं फिलिंग येऊ लागली की दुसऱ्यांचं घर आहे, बट मनामध्ये तर हेच होतं की हे आपलंच घर आहे.
काय बोलतेस तुला तर कळते का?
नाही. <laughs> आणि
तर चला जेवायला बनवायचा आहे, स्वयंपाक नाही केला, चहा वगैरे पिऊन बसलाय फक्त मस्तपैकी. आणि चहा बनवायचा, चहा प्यायचाच नाही पिला तर, नाही पिला तर काय होते का?
हा.
आता हरभऱ्याची उसळ बनवणार आहे, चला. शी,
ए मम्मी, तिनं करंटचं बटन ऑन केलं, करंटचं बटन.
हरभऱ्याची उसळ नाही खायची.
पण तिथं ना इमलीचं झाड पण होतं.
कशाचं झाड होतं?
इमलीच.
इमली
चिंचच, मराठीत चिंच बोलतात त्याला.
आणि चिंचेचं पण झाड.
हा घाल नाकात बोट परत आणि घाल घाल ना.
छी, नाकात बोट घालायली. छी छी, सगळा लोक बघते तुला, व्हिडिओ पण शूट होऊ लागले. छी छी छी. आणि ना त्याच्यामधून आम्ही किती ट्राय केलं इमली तोडायची, खूप उंच होतं ते, तर तोडायला शेणा गेलं.
पण मी ना थोडीशी कोशिश करून ना लोळवर पण धुनलं.
आणि ना हिनं धुंडली होती एक, ते खाल्लो. आणि बबलीनं एक, माझ्या कझनने एक हुडकली होती, ते खाल्लं. <laughs> दोनच.
पण मी ना लई सारे धुनले होते.
हा, लई सारे ढूंढले होते. एकामधून सडलं होतं, एकामधून हे होतं, एकामधून ते होतं.
ह्याने ना घाणीतले घाण
मग घालीतलं नव्हतं ते.
खाली पडलेल्या चिंचा आणि परत पाऊस आलेला, पावसाचं पाणी गेलं त्याच्यात घाण आणि तशाच चिंचा खाल्ल्या.
नव्हतं गेलेलं.
अगं वरून पाऊस पडला ना त्या दिवशी.
पडला.
हा, मग त्याच्यामध्ये ते खाली पडली चिंच, मग त्याच्यामध्ये पाणी गेलं ना घाण पावसाचं, मग तुम्ही ते <laughs> घाणेरडे.
नाही मम्मी, ते घाण होत.
बरं छानच हा.
त्या दिवशी ते तुटले होते.
त्या दिवशी पण झाडाचं पाणी तर गेलं ना त्याच्यामध्ये.
आई, जाऊ दे ना मग.
<laughs> मी आज लवलीची शॉपिंग करायला जाणार आहे बर्थडेची. तिला ड्रेस आणायचा आहे.